मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं विविध कायदेविषयक माहिती, सरकारी योजना आणि शासन निर्णय यांची माहिती देणाऱ्या आपल्या Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवरती मी राहुल कदम आपल्या सर्वांचं सर स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेतकऱ्याला त्याची शेती पिकवण्यासाठी आणि पिके जोमाने आणण्यासाठी सर्वात प्रथम आवश्यकता असते ती म्हणजे मुबलक पाण्याच्या उपलब्धतेची. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की महाराष्ट्र शासनाकडनं विहिरीसाठी शेतकऱ्यांना चार लाख रुपयाचे अनुदान हे देण्यात येत असतं. आता हे अनुदान मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना कशा पद्धतीने अर्ज करावा लागतो, तो अर्ज कुठे करायचा असतो आणि त्याकरता कागदपत्रांची कोणकोणती आवश्यकता असते आणि या सर्वांची पूर्तता आपण कशा पद्धतीने करून आपल्या हक्काची विहीर ही आपल्या जे आहे शेतामध्ये कशा पद्धतीने खोदू शकतो आणि आपले पीक पाणी हे जोमाने शेतीमध्ये उभे करू शकतो, याच विषयाची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या युट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा युट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आमचे व्हॉट्सअप आणि टेलिग्राम ग्रुपही नक्की जॉईन करा, ज्याचे लिंक आपल्याला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आली आहे. तर चला मित्रांनो, सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील ग्रामीण भागात मनरेगाच्या माध्यमातून अनेक कामे केली जातात. आता याच कामांमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेच्या माध्यमातून सिंचन विहिरी खोदण्यासाठी चार लाख रुपयांचे अनुदान हे दिले जाणार आहे. याबाबतचा शासन निर्णय देखील हा जाहीर करण्यात आला आहे. कुणा कुणाला हा लाभ मिळू शकतो, लाभ मिळण्यासाठी काय कागदपत्रे आवश्यक आहे हे आपण आता एक एक करून समजून घेणार आहोत. अलीकडेच महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये बदल करण्यात आलेला असून त्यात वैयक्तिक लाभावर भर देण्यात आला आहे. या योजनेच्या योग्य नियोजनातून प्रत्येक कुटुंबाला लाभ मिळाला पाहिजे हे उद्दिष्ट समोर ठेवण्यात आलेलं आहे. त्यानुसार भूजलाच्या सर्वेक्षणाप्रमाणे राज्यात अजून तीन लाख सत्याऐंशी हजार पाचशे विहीर खोदणे आवश्यक आहे. मनरेगा अंतर्गत या विहिरींसाठी लवकरात लवकर खोदल्या गेल्यास आणि त्याच्यातून उपलब्ध पाण्याचा किफायतशीर वापर केल्यास अनेक कुटुंबांना याचा फायदा होऊ शकतो. याच उद्देशाने मनरेगाच्या म्हणजेच रोजगार हमीच्या माध्यमातून सिंचन विहिरीची कामे ही सध्या सुरू करण्यात येत आहे. या पार्श्वभूमीवर लाभार्थी कुटुंबास तब्बल चार लाख रुपयाचं अनुदान हे दिलं जाणार आहे.
आता आपण समजून घेणार आहोत की आता या ही या जी काही सिंचन विहीर योजना आहे हिचा जर आपल्याला लाभ मिळवायचा असेल तर जो काही लाभधारक आहे, जो काही शेतकरी आहे त्यांना कोणकोणती कागदपत्रे ही आवश्यक असणार आहेत तेही आता आपण समजून घेऊया. दरम्यान या योजनेच्या लाभधारकांना निवडीसाठी शासन निर्णयानुसार निकष हे ठरविण्यात आले. त्यानुसार लाभधारक हा अनुसूचित जाती किंवा अनुसूचित जमाती किंवा भटक्या जमाती, विमुक्त जमाती, दारिद्र्य रेषेखालील लाभार्थी किंवा जी काही स्त्रीकरता कुटुंब असलेली कुटुंब किंवा विकलांग व्यक्ती करता असलेली कुटुंब, जमीन सुधारणांचे लाभार्थी, इंदिरा आवास योजनेचे लाभार्थी, सीमांत शेतकरी म्हणजेच अडीच एकर पर्यंत शेतजमीन असलेले शेतकरी, त्यासोबतच अल्पभूधारक शेतकरी ज्यांना पाच एकरपेक्षा शेतजमीन कमी आहे असे शेतकरी या निकषावरती निवड केली जाणार आहे. तर पात्रतेसाठी अर्जदाराकडे किमान एक एकर शेतजमीन आणि तीही सलग टप्प्यामध्ये उपलब्ध असण्याची आवश्यकता आहे. पिण्याच्या पाण्याच्या विहिरीपासून पाचशे मीटरपेक्षा जास्त अंतरावर सिंचन विहीर खोदता येईल. दोन विहिरीमध्ये दीडशे मीटर अंतराची अट अनुसूचित जाती जमाती आणि दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना लागू राहणार नाही आणि खाजगी विहिरीपासून दीडशे मीटर अंतराची अट ही या जे काही आदिवासी जमातीतील किंवा दारिद्र्य रेषेखालील जे कुटुंब आहेत त्यांनाही लागू राहणार नाही. लाभधारकांच्या सातबाऱ्यावर या आधीच विहिरीची नोंद असू नये ही मुख्य अट या योजनेची आहे. एकूण क्षेत्राचा दाखला म्हणजे म्हणजेच आठ उतारा हा असावा. एकापेक्षा जास्त शेतकरी विहीर घेऊ शकतील. एकूण जमिनीचे सलग क्षेत्र हे एक एकरपेक्षा जास्त असावे. महत्वाचं म्हणजे अर्जदार हा जॉब कार्ड धारक हा असला पाहिजे, म्हणजे जे रोजगार हमीचं जॉब कार्ड आहे ते त्या अर्जदाराकडे असणं आवश्यक आहे. मित्रांनो, आता हा झाला जो काही पात्रतेचा विषय. आता आपण समजून घेऊया नेमका आपल्याला या योजनेकरता अर्ज कुठे करायचा आहे आणि तो कशा पद्धतीने करायचा आहे तेही आता आपण समजून घेऊया. सिंचन विहीर योजनेचा लाभ घेण्यासाठी अर्ज करणे बंधनकारक आहे. त्यासाठी मनरेगा अंतर्गत वैयक्तिक लाभाच्या सिंचन विहिरीसाठी संबंधित ग्रामपंचायतीकडे अर्ज करायचा आहे. म्हणजे शासनाने जारी केलेल्या जी आर सोबत एक अर्जाचा नमुना देण्यात आलेला आहे. हा नमुना साध्या कागदावर लिहून तुम्ही अर्ज करू शकता. तसेच अर्जासोबत संमतीपत्र सुद्धा आपल्याला लिहून द्यायचं आहे. यासाठी अर्जासोबत सातबाराचा ऑनलाईन उतारा, अटचा उतारा, मनरेगा जॉब कार्डची प्रत, सामुदायिक विहीर घ्यायची असल्यास सर्वजण मिळून चाळीस गुंठे जमीन सलग असल्याचा पंचनामा आणि समोपचाराने पाणी वापराबाबतचं सर्वांचं करारपत्र हे जोडावं लागणार आहे.
मित्रांनो, या सर्व अटींची कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतर आपण आपल्या ग्रामपंचायतीमध्ये ही सर्व कागदपत्रे, अर्ज यांची सविस्तर प्रत ही जमा करायची आहे. त्यानंतर जे काही ग्रामसभा असेल त्या ग्रामसभेमधनं या विहिरींसाठी मंजुरी मिळाल्यानंतर आपल्याला अनुदानास आपण पात्र होतो आणि शासनाकडून ज्या पद्धतीने निधी उपलब्ध होईल तशा पद्धतीने हा जो काही मंजूर लाभधारक असतील त्यांच्या खात्यावरती हा निधी टप्प्याटप्प्याने हा जमा केला जात असतो. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतला आहे की सिंचन विहीर मिळवण्यासाठी आपली पात्रता काय असावी लागते, त्याकरता कागदपत्रे कोणकोणती आवश्यक असतात आणि सिंचन विहीर मिळवण्यासाठी आपण कशा पद्धतीने प्रोसेस केल्यानंतर आपल्याला ही सिंचन विहीर मंजूर होत असते. तर मित्रांनो, आपण असेच आणि अनेक ज्या काही शासकीय योजना असतात त्यांची माहिती वेळोवेळी आपण आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती प्रसारित करत असतो. त्यासोबतच आपले व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपवरतीही आपण जी काही विविध योजनांचे जी आर असतील, पी डी एफ हे शेअर करत असतो. त्याकरता आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका आणि आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप हे नक्की जॉईन करा, म्हणजे आपल्याला जी काही वेळोवेळी शासनाच्या नवीन अपडेट येत असतील त्या मिळण्यास मदत होईल. त्यासोबतच मित्रांनो, आपले विविध शेतीविषयक असतील किंवा कायदेविषयक व्हिडिओ आपल्या Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती अवेलेबल आहे, तेही व्हिडिओ आपण नक्की पहा, म्हणजेच आपल्याला कोणती कायदेविषयक अडचणही येणार नाही आणि ज्या काही शासनाच्या विविध योजना असतील त्यांचा लाभ मिळण्यासही मदत होईल. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.